हॅलो, नमस्ते. तर आज मी दाखवत आहे शेवगा बटाट्याचं कालवण दाखवणार आहे किंवा आमटी रस्सा जे पण तुम्ही बोलता. तर रेसिपीसाठी मी इथे शेवगा आणि बटाटा सोलून घेतला आहे. शेवग्याची मी साल काढून घेतली आहे. इथे मी वाटणाची तयारी करते आहे. तर वाटणासाठी मी कांदा, लसूण आणि अद्रक घेतलेला आहे आणि खोबरं घेतलं आहे सुकं. तर इथे तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल तापल्यावर मी पहिले कांदा फ्राय करून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्येच कांद्यामध्येच मी लसूण आणि अद्रक भाजून घेणार आहे. तर चला मग आता मी तुम्हाला दाखवते. तर
कांदा भाजून घेते यामध्ये. तर मी हे खोबरं आणि आता मी हे कांदा भाजून घेते. कांदा हलका ब्राऊन झाला की आपण त्याच्यामध्ये मी लसूण आणि अद्रकसुद्धा भाजून घेणार आहे आणि गॅस बंद करून खोबरं टाकणार आहे, कारण खोबरं लगेच आपलं भाजलं जातं. माझा कांदा भाजून झाला आहे आणि आता मी याच्यामध्ये खोबरं टाकते. मला सांगायचं की माझ्याकडे सुकं खोबरं आहे, तर तुम्ही ओला नारळ घ्या, ओला नारळाचा किस घ्या आणि गॅस बंद करते. जितका हा तवा खूप गरम होतो, लोखंडी तवा आहे, त्याच्यामुळे ते असंच भाजलं जाईल. आणि मग हे थंड झालं की मी थोडीशी कोथिंबीर टाकून वाटण लावून घेणार आहे. एकदम मी बारीक पेस्ट नाही करणार आहे, मी तुम्हाला दाखवते वाटण भाजून झाल्यावर. मी इथे वाटण काढून घेतलं आहे मिक्सरच्या भांड्यात आणि जे पण थोडंसं होतं ते कोथिंबीर टाकून त्याने आता मी गोळा करून यामध्ये टाकणार आहे. थोडीशीच कोथिंबीर घेतली मी, कोथिंबीरच्या दांड्याच घेतल्यात मी. तर मी एवढंच वाटण करते, मला बाकी खडे मसाले वगैरेची टेस्ट नको. जास्तच खडे मसाले वगैरे आपण टाकले तर नुसती त्यांची चव येते, मग जी ओरिजिनल चव आहे ती निघून जाते. त्यामुळे जो पण घरात मसाला आहे तोच मी फक्त यूज करणार आहे. हे बघा, माझं वाटण करून झालं आहे आणि मी दाखवते की मी किती जाडं ठेवले वाटण. मला एकदम बारीक पेस्ट आवडत नाही, तर मी थोडंसं पाणी टाकून हे वाटण केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक पाणी टाकून करू शकता. तर वाटण तर छान झालं आहे. तर फोडणीची तयारीसाठी मी इथे कांदा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे आणि कढीपत्ता आहे. आणि इथे मी तेल तापत ठेवले. तेल थोडंसं मी जरा जास्त घेतलेलं आहे, कारण रस्सा भाजी आहे तर थोडंसं तेल फोडणीसाठी जरा चांगलं लागतं कालवणामध्ये जरा. तर तेल गरम झालं आता, म्हणजे आता कांदा फ्राय करते. आणि कढीपत्ता पण टाकते. कांदा आपल्याला जास्त लाल नाही करायचा आता, ह्याच्यामध्ये थोडासा भाजून घ्यायचं आहे. तर आता मी याच्यामध्ये टोमॅटो ॲड करते.
तर आता मी पहिले मसाला ॲड करणार आहे. तुम्हाला जितका आवडतो तितका मसाला ॲड करा. तर हा माझा कांदा लसूण मसाला आहे. तर तुमच्याकडे जो घरगुती मसाला आहे तो तुम्ही याच्यामध्ये ॲड करा. थोडीशी हिंग टाकणार आहे मी, हळद 1 चमचा, आणि आता ह्याच्यामध्ये मी आपला हा वाटण जे आपण केलं आहे कांदा खोबऱ्याचं ते टाकणार आहे. थोडंसं वाटण मी ठेवून देते आता. आणि हे छान तेलामध्ये आपल्याला थोडंसं, कारण आपलं खोबरं आणि कांदा तर भाजलेला आहे त्याच्यामुळे जास्त परतवायची गरज नाही. जोपर्यंत थोडंसं तेल सुटेल वरती तेव्हा आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करूया. ही थोडी लोखंडाची कढई आहे तर त्याच्यामध्ये थोडंसं खाली लागतंय, तर मी ह्याच्यामध्ये वाटणातलं पाणी टाकते. तुम्हाला जर लाल कलर हवा असेल तर तुम्ही ह्याच्यात मिरची पावडर पण ॲड करू शकता. तर 1 मिनिट मी याच्यामध्ये ना झाकण लावून ठेवून देते याला. 1 मिनिट मी झाकण ठेवते. तर आता आपण झाकण काढून बघूया. तेल आलंय वरती छान, मस्त वास आलाय, कलर पण जसा पाहिजे तसा आलाय आमचा. आता मी हे शेंग आणि बटाटे ॲड करते.
तुम्हाला थोडासा त्रास होत असेल आवाजाचा, कारण मी मिक्स करताना हलवताना ते कढईचा आवाज येतोय, कारण कढई लोखंडाची आहे आणि चमचा स्टीलचा आहे, त्याच्यामुळे ते आवाज थोडासा हे होतोय, म्हणून मी कट केला व्हिडिओ मिक्स करतानाचा. तर तुम्ही व्यवस्थित मिक्स करा.
थोडा वेळ ठेवून देते आणि मग गरम पाणी याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. आता मी काढते आणि याच्यामध्ये मी गरम पाणी ॲड करते. थोडंसं मला वाटण टाकावंसं वाटते त्याच्यामध्ये, मी थोडंसं वाटण ॲड करते वरूनच. आणि सगळंच ॲड करून टाकलं मी.
तर मी सगळंच वाटण ह्याच्यामध्ये ना, मला पातळ वाटलं थोडंसं कालवण, तर मी सगळंच वाटण ह्याच्यामध्ये जितकं होतं ते ॲड करून टाकलं. तर त्याच्यामध्ये मी मीठ टाकते चवीनुसार. आता यात ना मी माझा हा घरगुती गरम मसाला पावडर आहे, तर ती मी ॲड करणार आहे. तुमच्याकडे जो गरम मसाला असेल तो तुम्ही ॲड करा.
आणि मी असंच झाकण ठेवून देणार आहे. बारीक गॅसवर मी हे 5 मिनिट असं ठेवून देणार आहे. चांगलं शेंग आणि बटाटा आपला शिजायला पाहिजे.
आपण आता कालवण उघडून बघूया आपलं. आहा, मस्त. बघूया बटाटा शिजलाय का बघूया. कालवण तर मस्त झालंय. बटाटा शिजलाय. आता मी कोथिंबीर टाकून गॅस बंद केला आहे आपण. मस्त गरम गरम भातासोबत आपण कालवण भात खाऊया. आणि सांगा नक्की कालवण कसं वाटलं ते, आमटी, कालवण, रस्सा जे पण तुम्ही बोलता ते सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त गरम गरम भात आणि कालवण आणि बेसनचा पोळा. आता ते मी ह्याच्यासोबत बेसनचा पोळा करणार आहे. चला मग, बाय बाय.